Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कढीपत्त्याची हेल्दी अशी चटणी बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला. रेसिपी अगदी सोपी, अगदी 10 ते 20 मिनिटात ही चटणी बनवून तयार होते. कढीपत्त्यापासून आपल्याला भरपूर फायदे मिळतात. कढीपत्ता हा आपल्या किचनमधला अतिशय महत्त्वाचा भाग आहे. याशिवाय कोणतंही अन्न अर्धवट राहते. तर यासाठी मी मस्त हिरवागार असा कढीपत्ता घेतलेला आहे. आता सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये प्रत्येक झाड छान असं बहरलेलं आहे. तर बघू शकता, मस्त असा कढीपत्ता छान ताजा टवटवीत असा हा घेतलेला आहे. मी एक असा हाताने बघितला तर एक मूठ इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे. तर यासाठी काही साहित्य घेऊ. तर इथे मी उडद डाळ घेतलेली आहे 1 चम्मच, तीळ घेतलेली आहे 1 चम्मच, चण्याची डाळ 1 चम्मच, शेंगदाणे 1 चम्मच आणि खोबरं किस घेतलेला आहे अर्धी वाटी. एवढं साहित्य आपल्याला या चटणीमध्ये लागणार आहे. कढीपत्त्यापासून आपल्याला बरेच फायदे मिळतात. हे एक औषधीयुक्त असं हे झाड आहे आणि आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर सर्वात आधी आपण छान हे कढीपत्ता मी छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता याची आपण पानं छान वेगवेगळी करून घेऊ. तर बघा, मस्त मी इथे पानं छान वेगळी करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये थोडं तेल घालू आणि कमी गॅसवर आपण हे सर्व साहित्य छान परतवून घेऊ. तर इथे मी अर्धा पळीपेक्षाही कमी तेल घेतलेलं आहे. अगदी कमी तेलामध्येच आपली ही चटणी होणार आहे. तर इथे मी चण्याची डाळ छान परतवून घेत आहे. छान लालसर होईपर्यंत आपल्याला डाळीला छान परतवून घ्यायचं आहे. चण्याच्या डाळीमध्ये भरपूर प्रोटीन आहे, त्यामुळे आपल्याला या डाळीतून खूप फायदा मिळणार आहे. सोबतच आपण या चटणीमध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याच्या, तर छान फायदेशीर अशी ही टेस्टी चटणी होणार आहे. तर डाळ छान लालसर होईपर्यंत मी छान परतवून घेतलेली आहे. आता याच कढईमध्ये आपण उडद डाळसुद्धा टाकून देऊ. ही डाळसुद्धा छान लालसर होईपर्यंत परतवून घेऊ. जेवताना जर अशी चटणी जर राहिली तर आपल्याला खायला होते. तर अशी आपण 1 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवली तर खूप जेवताना खाण्यात मजा येते. तर बघा, आता ही उडद डाळ झाली आहे. त्यासोबतच मी शेंगदाणेसुद्धा छान परतवून घेत आहे. मस्त औषधी गुणांनी युक्त अशी ही चटणी होणार आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेंगदाणेसुद्धा छान परतवून घेतलेला आहे. आता याच कढईमध्ये कढीपत्ता टाकून देत आहे. तर बघू शकता, मी अगदी कमी तेलामध्ये हे छान परतवून घेतलेलं आहे. मी तेल अजिबात टाकलेलं नाही परत. तर कढीपत्तासुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे.
ज्यांना केस गळतीचा प्रॉब्लेम असेल त्यांनासुद्धा कढीपत्ता खूप फायदेशीर आहे. तर बघा मस्त हे कढीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे. आता आपण हा सुद्धा काढून घेऊ. वेट लॉस करायसाठी सुद्धा आपल्याला कढीपत्ता खूप फायदेशीर ठरतो. बीपी पेशंटसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरतो. तर कढीपत्ता काढला. आता त्याच कढईमध्ये मी खोबरं किस आणि तीळसुद्धा परतवून घेत आहे. तिळेमध्ये सुद्धा कॅल्शियम आहे भरपूर. कढीपत्त्यामध्ये भरपूर लोह आहे. अगदी फायदेशीर अशी ही चटणी होणार आहे. नक्की तुम्ही एकदा अशी चटणी महिन्याभरासाठी किंवा 8 दिवसासाठी स्टोअर करून ठेवा. जेवताना जर अगदी थोडी थोडी एक एक चम्मच जरी खाल्ली रोज तरी आपल्याला खूप फायदा मिळेल यापासनं. तर बघा इथे मी खोबरं किस आणि तीळसुद्धा छान परतवून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण काढून घेऊ. आता हे सर्व साहित्य ना आपण थंड व्हायला ठेवून देऊ. थंड झालं की आपण हे छान मिक्सरमधून याचे बारीक असं वाटण वाटून घेऊ. तर सर्वात आधी मिक्सरच्या पॉटमध्ये चण्याची डाळ टाकलेली आहे. आता शेंगदाणे घालू, खोबरं किस घालू, आता कढीपत्ता घालू. आपल्याला जे जे पहिले वाटते ते ते घातलं तरी चालेल. तर इथे मी कढीपत्ता घालून घेत आहे. अगदी पटकन ही चटणी तयार होते. जेवताना नक्की तुम्ही अशी ही चटणी करून बघा. जेवताना जर अशी चटणी एक चम्मच जर मिळाली ना तर आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर अशी ही चटणी आहे. हाडांच्या त्रासासाठी, तोंडाची चव वाढवण्यासाठी मस्त वाटते ही चटणी, नक्की करून बघा. तर इथे मी चवीनुसार धनेपूड घातलेला आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, 1 चम्मच लाल तिखट घातलेला आहे. तिखट घातल्याने या चटणीची मस्त टेस्ट वाटते, छान मस्त टेस्टी अशी ही चटणी होते, चटपटीत मस्त छान वाटते खायला. तर बघा इथे मस्त आपली हिरवीगार अशी चटणी तयार झालेली आहे. तर वरून मी इथे 1 चम्मच जिरेपूड घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालू आणि छान हे मिक्स करून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीने ही लवकर होणारी चटणी आहे. आणि सध्या तर पावसाळा आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरी कढीपत्त्याला मस्त हिरवागार असा कढीपत्ता आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तर बघा मस्त आपली ही हिरवीगार चटणी तयार झालेली आहे. आता वरून मी इथे आमचूर पावडर घालत आहे. आमचूर पावडर घातल्याने ना या चटणीला खूप छान टेस्ट येते, तर नक्की आमचूर पावडर घाला. आता हे आमचूर पावडर घालून परत छान मिक्स करून घेते आहे. थंड झाली की पॅकबंद डब्यामध्ये ठेवून द्या. 1 महिना काहीही होत नाही या चटणीला.
मला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.